नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून सूक्ष्मदर्शी व त्यांच्या भागांची नावे आणि त्यांची रचना, त्यांचा शोध याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. सूक्ष्मदर्शक. सूक्ष्मदर्शक हे एक साधन आहे जे उघड्या डोळ्यांनी पाहण्यायोग्य नसलेल्या वस्तू पाहण्यासाठी वापरले जाते. सूक्ष्मदर्शक लेन्स आणि प्रदीपन यांचे संयोजन वापरून नमुन्याचे सूक्ष्म तपशील मोठे करण्यासाठी आणि निराकरण करण्यासाठी वापरतात, ज्यामुळे निरीक्षकांना संरचना आणि वैशिष्ट्ये पाहू शकतात जी अन्यथा पाहू अदृश्य होतील. सूक्ष्मदर्शकाचे अनेक प्रकार आहेत. काही सूक्ष्मदर्शक दृश्यमान प्रकाश वापरतात, तर काही इलेक्ट्रॉन किंवा इतर प्रकारच्या किरणोत्सर्गाचा वापर नमुन्याच्या प्रतिमा तयार करण्यासाठी करतात. वैज्ञानिक संशोधन, औषध उत्पादन आणि शिक्षणामध्ये सूक्ष्मदर्शकाचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. सूक्ष्म जगाचा शोध घेण्यासाठी आणि जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि विज्ञानाच्या इतर अनेक क्षेत्राबद्दलची आमची समज वाढवण्यासाठी ते आवश्यक साधने आहेत. संयुक्त सूक्ष्मदर्शक कंपाऊंड मायक्रोस्कोप म्हणजेच एकापेक्षा जास्त भिंगाचा वापर करून अतिसूक्ष्म वस्तूची मोठी आणि स्पष्ट प्रतिमा पाहण्यासाठी वापरले जाणारे एक प्रकाशीय उपकरण आहे, जे शाळा कॉलेजांच्या प्रयोगशाळांमध्ये सर्वाधिक वापरले जाते आणि यात डोळ्याच्या भिंगासोबत आयपीस वस्तुभिंग ऑब्जेक्ट लेन्स असते, ज्यामुळे कमीत कमी साध्या सूक्ष्मदर्शकापेक्षा खूप जास्त मोठी प्रतिमा दिसते आणि सूक्ष्म तपशील पाहता येतात. सूक्ष्मदर्शकाच्या शोधाचे श्रेय झकारियास जॅन्सेन आणि हॉन्स जॅन्सेन यांना दिले जाते, ज्यांनी सुमारे पंधराशे नव्वदमध्ये पहिले संयुक्त सूक्ष्मदर्शक दोन भिंगासह तयार केले. यानंतर अँटोन व्हॅन लिओनहोक यांना सूक्ष्मजीवाच्या निरीक्षणाचे श्रेय दिले जाते आणि त्यांना अनेकदा सूक्ष्मदर्शकाचे जनक मानले जाते, कारण त्यांनी स्वतःच्या डिझाईनचे साधे सूक्ष्मदर्शक वापरून सूक्ष्मजंतूंचा शोध लावला. संयुक्त सूक्ष्मदर्शकाची रचना व कार्य. अनेक भिंगे. यात एकाहून अधिक भिंगे म्हणजेच लेन्स वापरलेले असतात, जी एकामागे एक रचलेले असतात, त्या ज्यामुळे प्रतिमा मोठी दिसते. दोन मुख्य भिंगे. यात दोन मुख्य भिंगे असतात, एक डोळ्याच्या बाजूला आयपीस आणि दुसरे वस्तूच्या बाजूला ऑब्जेक्ट लेन्स. उच्च आवर्धन मॅग्निफिकेशन. अनेक भिंगाच्या वापरामुळे हे सूक्ष्मदर्शक वस्तूची प्रतिमा मोठी करून दाखवतात, ज्यामुळे अतिसूक्ष्म जीवजंतू, पेशी, सूक्ष्म रचना इत्यादी पाहणे शक्य होते. प्रकाश स्रोत. अनेक संयुक्त सूक्ष्मदर्शकामध्ये स्वतःचा प्रकाश स्रोत असतो, ज्यामुळे नमुन्यावर प्रकाश टाकून प्रतिमा स्पष्ट दिसण्यास मदत होते. वापर. हे सूक्ष्मदर्शक जीवशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकक्षेत्रात पेशी, सूक्ष्मजंतू, रक्तकण, वनस्पतीचे भाग इत्यादीच्या अभ्यासासाठी वापरले जातात. मायक्रोस्कोपचे मुख्य कार्य मोठे करणे. लेन्स आणि प्रकाशाच्या संयोजनाने वस्तूची प्रतिमा मोठी करणे हे याचे मुख्य कार्य आहे. तपशील पाहणे. यामुळे वस्तूच्या सूक्ष्म तपशिलाने निरीक्षण करणे शक्य होते, जे उघड्या डोळ्यांनी दिसत नाही. निरीक्षण. वैज्ञानिक पेशी, सूक्ष्मजंतू आणि इतर लहान रचनांचा अभ्यास करण्यासाठी याचा उपयोग करतात. मायक्रोस्कोपचे प्रकार. कंपाऊंड मायक्रोस्कोप दोन बहिर्वक्र भिंगाच्या मदतीने उच्च मोठेपणा मिळवतात. हे वापरण्यास सोपे असतात आणि त्याचे स्वतःचे प्रकार प्रकाशस्रोत असतात. Electron microscope S E M T E M इलेक्ट्रॉन्सचा वापर करून अत्यंत उच्च मोठेपणा मिळवतात. त्यामुळे पेशीच्या आतील रचना आणि अगदी अणूंनाही पाहता येते.
Scanning probe microscope S P M अणुपातळीवर वस्तूचे निरीक्षण करण्यासाठी वापरले जाते. उपयोग: जीवशास्त्र, पेशी, जीवाणू आणि इतर सूक्ष्मजीवांचा अभ्यास करण्यासाठी. वैद्यकीय क्षेत्र, रोगनिदान आणि संशोधनासाठी. वैज्ञानिक संशोधन, कीटक, हाडे आणि इतर अनेक नमुन्याच्या पृष्ठभागाच्या गुणधर्माचा अभ्यास करण्यासाठी साधारणपणे सूक्ष्मदर्शकाचा उपयोग होतो. साध्या सूक्ष्मदर्शकापेक्षा फरक. साधा सूक्ष्मदर्शक यात फक्त एकच भिंग, बहिर्वक्र भिंग वापरले जाते आणि ते कमी आवर्धने देते, उदाहरणार्थ वन एक्स ते टेन एक्स. संयुक्त सूक्ष्मदर्शक यात एकाधिक भिंगे वापरली जातात आणि ते उच्च आवर्धन व उत्तम विभेदन क्षमता रिझॉल्युशन देतात, ज्यामुळे अधिक तपशील दिसतात. झकारियास जॅन्सेन आणि हान्स जॅन्सेन पंधराशे नव्वदच्या सुमारास यांनी एका नळीत दोन भिंगाचा वापर करून पहिले संयुक्त सूक्ष्मदर्शक तयार केले. अँटोन व्हॅन लिवेनहोक यांनी स्वतःच्या डिझाईन केलेल्या साध्या सूक्ष्मदर्शकाचा वापर करून सूक्ष्मजंतू आणि इतर सूक्ष्मजीवांचे निरीक्षण करणारे पहिले व्यक्ती होते. रॉबर्ट हुक यांनी सूक्ष्मदर्शकाचा उपयोग केला आणि सूक्ष्मजीवशास्त्र मायक्रोबायोलॉजी या क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदान दिले. माझा हा सूक्ष्मदर्शक आणि त्याच्या भागाची नावे, त्याची रचना आणि कार्य हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.